नमस्कार, मी अश्विनी. Ashwini Channelवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. चला आता अश्विनीच्या स्वयंपाकघरात आपल्याला पदार्थ बघायला जायचं आहे. आपण बनवत आहोत तिळगुळाचे मऊ लाडू. त्यासाठी बघा मी दाणे भाजून घेतलेले आहेत. आपण आधी मऊ लाडू बघूया, मग कडकडीत लाडू बघूया. आता हे दाणे झालेले आहेत, हे मी काढून घेणार आहे आणि ह्याच्यातच डाळवं आणि खोबरं भाजून घेणार आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे. आता हे सर्व दाणे मात्र सोलून घ्यायचे आहेत, नाहीतर आपल्या लाडवाला काळपट कलर येईल. दाणे झालेले आहेत, मी काढून घेत आहे. आता याच कढईत आपण हे डाळवं भाजून घेऊया. आता ह्याचं माप तुम्हाला काय आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि हे करता करता पण सांगते. हे डाळवं आहे, हे छोटी एक वाटी आहे. खोबरं घेतलं आहे ते पण छोटी एक वाटी घेतलं आहे. दाणे घेतले आहेत ते छोटी 2 वाट्या घेतल्या आहे आणि तीळ घेतले आहे ते अर्धा किलो घेतले आहे आणि अर्धा किलोच याला आपण गूळ घेणार आहोत आणि तूप घेणार आहे. ज्याप्रमाणे आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण तूप, तरी अंदाज द्यायचा म्हटलं तर एक 3-4 चमचे तूप लागेल आपल्याला. आता डाळवं पण झालेलं आहे, ते पण मी काढून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. तीळ, डाळ आणि खोबरं, दाणे. आपण करतो आहोत तिळगुळाचे मऊ लाडू. आता आपण याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ मी पॉलिशचे नाही घेतले आहेत, बिना पॉलिशचे घेतले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पॉलिशचे घेऊ शकता. आता आपले डाळ आणि दाणे हे भाजून होईपर्यंत कढई खूप तापलेली आहे. बघा तीळ चटचटायला पण लागलेले आहेत. तीळ चांगल्या रीतीने भाजून घ्यायचे आहे. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि सुकं खोबरं भाजून घेऊया आणि मग पुढे कृती काय करायची ती बघूया. हे पहा, मी खोबरं पण घालून घेतलं आहे आणि तेही आता आपलं भाजून झालेलं आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, ते थंड व्हायची जरा वाट बघूया आणि मग मिक्सर लावूया.
आपण आज बनवत आहोत ते तिळाचे मऊ लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. तीळ घेतले आहेत, हे साधे तीळ घेतले आहेत, भाजून घेतलेले आहेत. डाळवं घेतलं आहे, ते एक वाटी मी घेतलं आहे, छोटी एक वाटी. तीळ आहेत ते अर्धा किलो आहेत. गूळ घेतला आहे, तो अर्धा किलोच घेतलेला आहे, तो पण वेळीवर चिरून घेतलेला आहे. साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. दाणे घेतले आहेत तेही पाव किलो आहेत. वाटीचं प्रमाण म्हटलं तर 2 वाट्या दाणे होतात. खोबरं घेतलं आहे, ते ही वाटी तुम्हाला जी दाखवली आहे खोबऱ्याची, त्या 2 वाट्या मी किसून घेतलेलं आहे आणि खोबरं भाजूनही घेतलेलं आहे. ही वेलची पावडर घेतली आहे. आता हे तीळ, डाळवं आणि दाणे, खोबरं हे सर्व आपण मिक्सरमधनं काढून घेऊया आणि गूळ पातळ करून घेऊया. त्याच्यामध्ये सर्व मिश्रण घालून आपण तिळाचे मऊ लाडू करायचे आहेत. चला तर मग आता मिक्सर लावूया, हे सर्व आपण बारीक करून घेऊया. हे पहा, आपण मगाशी जे बघितले सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. तीळ, दाणे आणि खोबरं हे सर्व मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. खोबरं मी आत्ता मिक्सरमधून काढून घेतलं आहे, पण तुम्ही तसंच घेतलं तरी पण चालेल, ते हाताने चुरलं जातं. हे दाणे आहेत, हे दोन्ही तीळ आहेत, वेलची पावडर आहे आणि हे खोबरं आहे. आपण कढई गॅसवर ठेवली आहे, त्याच्यात गूळ आहे. 2 चमचे फक्त मी पाणी घातलं आहे आणि गूळ पातळ करायला ठेवला आहे. हे पहा, तुम्हाला मी जो गूळ दाखवला आहे तो अर्धा किलो आहे. मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, गूळ पातळ होत आहे. हा फक्त पातळ करून घ्यायचा आहे. आता मी इथेच उभं राहणार आहे, गॅस मोठा केलेला आहे आणि हा गूळ पातळ झाला की लगेच आपण गॅस बंद करायचा आहे. आणि ह्याच्यात एक 2 चमचे मी साजूक तूप घालून घेणार आहे आणि मग आपण हे सर्व मिश्रण ह्याच्यात घालून घेऊया आणि मग बनवूया तिळाचे मऊ लाडू. हे पहा, आपला गूळ आता पातळ झाला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता मी ह्याच्यात तूप घालून घेणार आहे. हे मी घरचंच तूप घालून घेत आहे, साजूक तूप. एक 2-3 चमचे लागेल आपल्याला, जास्ती तूप लागणार नाही. जर लाडू वळले गेले नाही तर आपल्याला तूप लागणार आहे, तेव्हा आपण ते घालूया. आता मी इथे 3 चमचे तूप घालून घेतलं आहे. आता हा गूळ गरम आहे, ह्याच्यातच आपण सर्व साहित्य एक एक करून सोडून देऊया. हा पहा, गूळ पातळ करून घेतलेला आहे. पाक बनवायचा नाही आहे, फक्त पातळ करून घ्यायचा आहे. त्याच्यात आता आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि एक एक करून सर्व साहित्य घालून घेऊया. आता यामध्ये आपण आधी हे तीळ घालून घेऊया. तिळाचं कूट आहे आणि डाळवं आहे.
एक खोबरं घालून घेऊया. खोबरं मी मिक्सरमधून काढलं आहे, पण नाही काढलं तरी चालून जाईल, ते हाताने सुद्धा बारीक होतं. हे तिळाचंच कूट आहे आणि हे दाणे आहेत. दाणे आपण पाव किलो घेतले आहेत, सोलून त्याचं आपण कूट केलं आहे. दाणे भाजायचे आणि पूर्ण सालं काढून त्याचं कूट करायचं. सालं ठेवलीत तरी चालतील, तुम्हाला जर आवडत असेल तर सालं ठेवली तरीही चालेल. आपण थोडं थोडं सारण घालून ह्याच्यामध्ये हे ढवळून घ्यायचं आहे. आता हे राहिलेलं तिळाचं कूटही आपण घालून घेऊया. आणि हे थोडंसं दाणे आहेत ठेवलेले, दाण्याचं कूट तेही घालून घेऊया. आता हे कोमट झालं की आपण लाडू वळून घेऊया. आणि जर लाडू वळले गेले नाही, असं वाटतंय की भरभरीत झालंय, लाडू वळले जात नाहीत, तर आपण ह्याच्यात तूप घालायचं. पण आपण गुळामध्ये 3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. साधारण एक 3 ते 4 एवढंच आपल्याला तूप लागणार आहे. 3 ते 4 चमचे खायचे चमचे. हे पहा, आपलं मिश्रण सर्व आता ह्याच्यात घालून झालेलं आहे, एकत्र झालं आहे. थोडंसं कोमट होऊ द्या आणि मग आपण लाडू वळून घेऊया. आपण जे मिश्रण गुळामध्ये हे एकत्र करून घेतलं आहे त्याच्यात आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. हे पहा, तूप मी हाताला लावून घेत आहे, थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे सर्व मी सुटं करून घेतलेलं आहे. आणि हा आता मऊ लाडू, तिळाचा मऊ लाडू म्हणजे मऊ तिळगुळ, हा आपण आता लाडू वळून घेऊया. तुम्हाला ज्या प्रमाणात लाडू वळायचे, छोटे मोठे, त्या प्रमाणात लाडू वळून घेऊ शकता. हे पहा, आता मी थोडंसं इथे डाळं दिसत आहे तुम्हाला, ते मी मुद्दाम ठेवलं होतं बाजूला. डाळं आणि थोडेसे अर्धे बोबडे दाणे असं मी थोडंसं बाजूला ठेवलं होतं. आणि मिक्सरला फिरवताना सुद्धा थोडंसं जाडं भरडं ठेवायचं आहे. आपण एकदम कूट नाही करायचं आहे त्याचं, एकदम बारीक नाही करायचं आहे, भरडा ठेवायचा आहे. आता हे अशा प्रकारे लाडू मी वळून घेते. आपण किती लाडू होतात ते बघूया. अर्धा किलो तीळ आहेत, अर्धा किलो गूळ आहे, 2 खोबऱ्याच्या वाट्या आहेत, पाव किलो दाणे आहेत आणि 100 ग्रॅम डाळवं आहे. हे पहा, एकदम मस्त लाडू झालेले आहेत, झकास लाडू झालेले आहेत. मी चव पाहिली आहे, एकदम सुंदर झाले आहेत. आता हे लाडू आपले किती होतात ते आपण आधी वळूया आणि मग बघूया.
आता हे पूर्णच थंड झालं आहे, कोमट असताना केले तरी पण चालेल, पण हा गूळ आहे त्याच्यामुळे हाताला तर चटके बसणार, पण मी पूर्ण गार होऊन दिला आहे, कारण हे आपला साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. चिक्कीचा गूळ असला की काय होतं, ते लाडू आपल्याला गरमच वळावे लागतात. आता हा साधा गूळ आहे त्यामुळे लाडू होऊन जात आहेत. हाताला तूप मात्र अवश्य लावून घ्या, नाही तर हे पहा असं थोडंसं चिटकायला सुरुवात होते असं वाटलं तर हाताला तूप लावून घ्या. हे बघा लाडू एकाच हाताने वळत आहे. तूप लावल्याने काय होईल, आपलं चिकटणार नाही हाताला आणि सुटून जाईल जे हाताला चिकटला असेल ते. सर्व असं मोकळं करून घेतलं तरी पण चालेल. मी मोकळं करून घेतलेलं आहे तरीसुद्धा बघा ते परत थोडंसं अजून एका साईडला घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला परत ठेवायला लागत नाही गॅसला. आपण जेव्हा कडक लाडू करतो तेव्हा आपल्याला हे मिश्रण परत गॅसवर ठेवावं लागतं. हे असंच होऊन जाणार, पूर्ण लाडू असेच होऊन जाणार आपले. पहा, हे पहा आपण जे आत्ता तिळगुळाचे लाडू बनवले ते अशा प्रकारे झालेले आहेत. एकंदर 45 लाडू झालेले आहेत. तिळाचे मऊ लाडू आपण कसे बनवले ते आत्ता आपण बघितले. हे बघा एवढ्या आकाराचा मी लाडू वळून घेतला आहे. असे आहेत म्हणून 45 आहेत. तुम्ही ह्या आकारापेक्षा जर लहान लाडू केले तर तुमचे लाडू अजून जास्त होतील. हा लाडू पहा मी इथे अर्धा करून ठेवलेला आहे. असा आपला हा लाडू दिसतो. एकदम झकास झाला आहे चवीला, चव अतिशय सुंदर झालेली आहे. साधा गूळ वापरलेला आहे कारण आपल्याला मऊ लाडू करायचे आहेत म्हणून. आता कडक लाडू करायला आपण चिकीचा गूळ वापरायचा आहे. तीळ जे वापरले आहेत ते पॉलिशचे नाही वापरले आहेत, बिना पॉलिशचे गावरान तीळ वापरले आहेत. प्रमाण सांगायचं तर अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ, पाव किलो शेंगदाणे, 100 ग्रॅम डाळ व 3-4 चमचे तूप, 1 चमचा वेलची पावडर. हे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. हे लाडू अवश्य एकदा तरी घरी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा व्हिडिओसोबत होणार आहे, एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. आणि तिळगुळ देताना बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नमस्कार. कसा वाटला आजचा पदार्थ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.